सध्या पावसाचा जोरदार उद्रेक सुरू असून पूरस्थितीमुळे संपूर्ण राज्य हादरून गेले आहे. छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद आणि मराठवाड्याच्या इतर भागांत शेतीचे मोठे नुकसान झाले असून पावसाचे पाणी बाजारपेठांमध्ये शिरले आहे. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीच्या पात्रात जवळपास दोन लाख क्युसेक विसर्ग सोडण्यात आला असल्याने परिसरातील गावांना धोका निर्माण झाला आहे. नाशिकमध्ये गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून दुतोंडा मारुती मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. रामकुंड परिसरातील दुकाने आणि घरे पुरात बुडाली असून स्थानिक प्रशासनाने मदत कार्य सुरू केले आहे. नाशिकसाठी पुन्हा अतिमुसळधार वृष्टीचा इशारा देण्यात आला असून हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. मराठवाड्यात पावसाचा जोर थोडा ओसरला असला तरी धाराशिव, बीड, जालना, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये पुराची स्थिती कायम आहे. सोलापुरात सीना नदीला पुन्हा पूर आल्याने अनेक गावे वेढ्यात सापडली आहेत. राज्यभरात आजही पावसाचा जोर कायम असून विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगडसाठी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला असून तीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या पूरग्रस्त भागांतील लोकांना मदत करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीत प्रयत्न करावेत आणि मुख्यमंत्रीपदही धोक्यात घालून मदत मागावी, असा खोचक सल्ला काँग्रेस नेते संजय राऊत यांनी दिला आहे. यावर भाजपकडून प्रत्युत्तर देताना म्हटले की, तुम्हीच बंड केले म्हणून जनतेने घरी बसवले, आता बोलण्यापेक्षा मदत करा. राजकीय वातावरणातही या पावसाचा आणि पुराचा परिणाम दिसून येत आहे. दोन्ही शिवसेना गटांच्या दसरा मेळाव्यावर पावसाचं सावट असून उद्धव ठाकरे गटाने शिवाजी पार्क येथे मेळावा घेण्याचा निर्धार केला आहे. पावसाचा अंदाज असूनही ते ठाम असून तयारी जोरदार सुरू आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे गट आझाद मैदानावर मेळावा घेणार असल्याचे सांगितले तरी पावसामुळे दुसऱ्या जागेची चाचपणी सुरू असल्याची चर्चा आहे. भाजपने ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्याचा खर्च पूरग्रस्तांना मदत म्हणून द्यावा अशी मागणी केली असून नेते उद्धवराव पाटील यांनी आता वेळ बोलण्याची नाही, कृती करण्याची असे म्हणत टोला लगावला आहे. दरम्यान राष्ट्रीय राजकारणातही वादग्रस्त घडामोडी घडल्या आहेत. केरळमधील भाजप प्रवक्ते प्रिंटू महादेवन यांनी टीव्हीवरील लाईव्ह चर्चेदरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या छातीवर गोळी घालण्याची धमकी दिली, ज्यामुळे मोठा गदारोळा माजला. यानंतर काँग्रेसने गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून प्रिंटू महादेवन यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही धमकी लोकशाही विरोधी असून ती गांभीर्याने घ्यावी असे काँग्रेसने सांगितले आहे. खेळाच्या मैदानावर मात्र भारताने आशिया चषक दोन हजार पंचवीसमध्ये इतिहास रचला असून पाकिस्तानवर पाच विकेट्सने विजय मिळवून ट्रॉफी जिंकली आहे. दुबई स्टेडियमवर झालेल्या फायनलमध्ये पाकिस्तानने एकशे शेहेचाळीस धावांचे लक्ष्य दिले, जे भारताने एकोणीस पूर्णांक चार षटकात गाठले. तिलक वर्मा याने धडाकेबाज त्रेपन्न चेंडूंत एकोणसत्तर धावांची नाबाद खेळी करून प्लेअर ऑफ the match ठरला.
तर शिवम दुबे याने त्याला साथ देत साठ धावांची भागीदारी केली. वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव यांच्या गोलंदाजीने पाकिस्तानला आघाडी घेण्यास रोखले. ही भारताची एशिया चषकातील नववी ट्रॉफी असून पाक विरुद्धच्या या विजयाने चाहत्यांमध्ये उत्साहाची लहर उसळली आहे. एकूणच महाराष्ट्रातील नैसर्गिक संकट, राजकीय खटके आणि खेळातील यश यामुळे आजचा दिवस चर्चेचा विषय ठरला आहे.